जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी यांचं आगमन झालंय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये साहेबांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय मैनाकजी घोष साहेब कार्यक्रमासाठी उपस्थित, त्यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. दीप प्रज्वलनाचा या ठिकाणी कार्यक्रम होतोय. यानंतर प्रकल्पाधिकारी महोदय धनंजयजी झाकडे साहेब, सुनीलजी काळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या शुभ हस्ते या व प्रकल्प अधिकारी सन्माननीय झाकडे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी बिरसा मुंडाच्या प्रतिमेला हार अर्पण केलेला आहे. सोबत आणि आपलं नेहमीच असणारं सहकार्य यामुळे हा समाज ध्वजारोहण झालेला आहे. या क्रीडा स्पर्धेचा खेळाडू क्रीडा ज्योत घेऊन धावतोय. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या खेळाडूंना प्रोत्साहित करायचा आहे
सर्व विद्यार्थी जोरात टाळ्या वाजवायचं आहेत. या मशालीचं या ठिकाणी स्वागत सर्व विद्यार्थी जोरात टाळ्या वाजवून करायचं आहे. स्टेजकडे या, इकडे स्टेजकडे. शाबाश. सुरू कर. यजमान संघ शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वरुडा, वरुड्याचे विद्यार्थी या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देतील. एक साथ सामने से शासकीय अनुदानित आश्रमशाळा वैराग, वैरागचे विद्यार्थी या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देत आहेत. सर्व खेळाडू विद्यार्थ्यांचं जे खेळाडू विद्यार्थी आणि विद्यार्थिनी
प्रकल्पस्तरीय वार्षिक क्रीडा महोत्सवामध्ये आम्ही सर्व क्रीडा प्रकारामध्ये प्रामाणिक वर्तन करून आपल्या शाळेचा.
आणि सत्कार होतोय, सन्मान होतोय. प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या ठिकाणी आज उद्घाटक म्हणून उपस्थित झाले, त्यांचा सन्मान होतोय. त्याचबरोबर
जोरात टाळ्या, जोरात टाळ्या वाजवायच्या विद्यार्थी.
मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाकजी घोष साहेब यांचाही या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. आजच्या कार्यक्रमास उद्घाटक म्हणून उपस्थित राहिले, प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित झाले, त्यांचाही सन्मान सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या हस्ते होतोय. त्याचबरोबर श्रीमती अर्चनी अर्चनाजी नरवडे मॅडम, जिल्हा कोषागार सन्माननीय प्रकल्प अधिकारी महोदय यांचा सन्मान करताना आपल्याला पाहताना दिसतात. याचबरोबर या ठिकाणी यथोचित सन्मान करतील.
धाराशिव येथे संपन्न होत आहे आणि या क्रीडा स्पर्धा कार्यक्रम वेदिकेवर बसलेले आमच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद डॉक्टर मैनाक घोष, तसेच जिल्हा कोषागार अधिकारी श्रीमती अर्चना नरवडे, तसेच गट शिक्षण अधिकारी सय्यदजी, प्रकाश पारवेजी, विस्तार अधिकारी पारवेजी आणि प्रकल्प अधिकारी धनंजय जखर्डेजी, सर्व सहाय्यक प्रकल्प अधिकारी, विस्तार अधिकारी, आलेले सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्या शिक्षक, पालक, शाळेचे सर्व टीचिंग, नॉन टीचिंग स्टाफ, सर्वांना नमस्कार. खरं तर एक आपला प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा सोलापूरमध्ये कार्यालय असले तरीही यावर्षी आपला धाराशिव जिल्ह्यामध्ये संपन्न होत आहे. आणि भलेही आमच्या धाराशिव जिल्हा आणि सोलापूर क्षेत्रामध्ये आदिवासी बांधवांची संख्या इतर जिल्ह्यांपेक्षा, पेसा क्षेत्रापेक्षा कमी असले तरीही आमच्या इथे प्रकल्प कार्यालयाची क्षेत्र कमी असले तरीही बट उत्कृष्ट स्तरीय उत्कृष्ट एक क्रीडा स्पर्धाची आयोजन आपण आज इथे सगळ्यांनी मिळून केलेली आहे. आणि आता प्रस्तावनामध्ये आमच्या सहकाऱ्यांनी प्रकल्प कार्यालयाबद्दल आदिवासी विकास विभागामार्फत जे आतापर्यंत योजना राबवली गेलेली आहे, सामूहिक योजना असो, वैयक्तिक योजना असो, त्याच्यात त्यांनी संक्षिप्त माहिती दिली आहे. आणि याच्यामध्ये सर्वांना माहिती आहे, आपला जसं आता प्रस्तावामध्ये जल जंगल जमीन हे शब्द आपण नेहमी ऐकत असतो आदिवासी बांधवांबद्दल. म्हणजे ही समाज जे आहे आमच्या निसर्गाला एकदम जवळून पाहिलेले, निसर्ग निसर्गाशी मातीशी जुडलेले समाज आहे आणि त्यांच्या जे हक्क आहे, त्यांच्या जे कर्तव्य आहे, सो ही आपला सर्वांसमोर म्हणजे सर्वांना त्याच्या दखल घेऊन प्रोटेक्ट करणे आमच्या सर्वांची जबाबदारी आहे. आणि त्यासाठी शासनाकडून महाराष्ट्र शासन असो, केंद्र शासन असो, विविध योजना राबवल्या गेल्या जातात. त्याच्यामध्ये आता रिसेंटली आपण तुमचं हे आहे ना धरती बाबा जनधन सॉरी जनमन योजना आपण राबवलो होतो. हा, धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक आदिवासी खेड्यापाड्याची आपण सर्वे केला होता, वैयक्तिक लाभार्थ्यांचे सर्वे. आपण मागच्या वर्षी पण प्रत्येक आदिवासी पाड्यामध्ये काही मूलभूत सुविधा आहे, रस्ते आहे, शाळा आहे, अंगणवाडी आहे, सामाजिक बयान आहे, हे सगळे आपण सर्वे करून त्याचे आपण डेटा शासनास पाठवलो होतो. आणि आपला धाराशिव जिल्ह्यामध्ये पण सर्वे झालेली होती. आणि आता येताना पण आम्हाला जाणवलं की जे रस्ता आहे, ग्रामीण रस्ता आहे, त्याच्या अद्ययावतीकरण करणे, दुरुस्त करणे याची गरज आहे. शेवटी ते आमच्या शाळेचे विद्यार्थी आहे, पालक आहे, ते येणे जाणे करत असतात. सो त्याचे लवकरात लवकर आम्ही आणि सीईओ साहेबांनी आपण डिस्कस केलेलीच आहे की लवकर आपण ह्याचा प्रस्ताव आपण डीपीसी कडे आपण सादर करूया, पालकमंत्री कार्यालय सादर करून ही मंजुरी करून घेऊया. या व्यतिरिक्त पण आपला भलेही शाळेची संख्या कमी आहे तरीही आदिवासी टी एस पी चे बजेट तुमचे जेवढे काही आहे ते प्रत्येक आमच्या आदिवासी मुलांपर्यंत शाळा आणि वस्ती वाड्यापर्यंत गेली पाहिजे. टक्कर योजना आहे, न्यूक्लियस बजेट योजना आहे, केंद्र शासनचे दोन दोनशे पर्यंत पोहोचले पाहिजे. आणि आता कसे आहे, आपण रस्ते टक्करबप्पामध्ये रस्ते नाळी गटारवर करत असतो, पाकडीवर करत असतो, बट आमच्या आदिवासी बांधवांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकास, रोजगार निर्मिती यावर अजून जास्त भर दिली पाहिजे आणि जेणेकरून शाश्वत पद्धतीने स्वतःचे पायावरती उभा झाली पाहिजे. आपला विविध इतर योजना आहे, उमेद आहे, N R L M N U L M आहे, नंतर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे, त्याचे पण लाभ आपला बांधवांना दिले पाहिजे. इथे बऱ्याच विद्यार्थी मित्र दिसत आहेत. अल्टिमेटली शिक्षण आता आपण बघतो की टीईटी परीक्षेमध्ये टीईटी परीक्षेमध्ये आदिवासी कॅटेगरीमध्ये किमान पात्रता मिळवणारे उमेदवार खूप कमी दिसते. म्हणजे तुमच्या आता एकशे पन्नास पैकी ऐंशी पंच्याऐंशी मार्क्स पाहिजे. परवाच टीईटी परीक्षा झाली होती, तरीही आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांपैकी T E T pass cut off marks पेक्षा जास्त घेतलेली संख्या खूप कमी दिसते. सो त्यामुळे मला वाटते की अशा प्रकारचे जे ऑलरेडी शासकीय योजनामध्ये नोकरीमध्ये जे रिझर्वेशन आहे ते रिझर्वेशन ऍटलिस्ट ते आपण व्यवस्थित आपला विद्यार्थ्यांना मुलांना दिली पाहिजे. त्यासाठी त्यांना जे काही क्षमता बांधणी, कॅपॅसिटी बिल्डिंग, ट्रेनिंग वगैरे दिली पाहिजे, ही केली पाहिजे असं मला वाटते. बाकी सगळे आपण चांगलं काम करतोय, असंच पद्धतीने आपण त्यांच्या अगली म्हटली आदिवासी शाळा म्हणजे तिथे आपला एच एम कोण आहे मुख्याध्यापक इथे? ओके, आणि वॉर्डन वगैरे नेहमी आम्हाला सीएस पण आहे, आम्ही सगळं प्रकल्प अधिकारी होतो. आदिवासी शाळा म्हणजे एक ना एक तक्रार येत असतात, अरे कुठेतरी जेवणामध्ये काहीतरी अडल्ट्रेशन झाले, कोणाच्या कोणाच्या मुलांचे पोट दुखले, या असं झाले. मला वाटतं असं काही प्रकार इथे नाहीये, बट तरीही आपण सगळे मिळून अजून चांगलं काम केले पाहिजे, सतर्क राहिले पाहिजे. अजून तुम्हाला जे काही प्रशासनातर्फे, जिल्हा प्रशासनातर्फे, जिल्हा परिषदतर्फे तुम्हाला जे काही मदत लागत असतील नेहमी तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. सो आम्ही तुमच्याशी पाठीशी आहोत. एवढं बोलून आज इथे पार्टिसिपेट करत असलेले सर्व विद्यार्थी मित्रांना आमच्याकडून ऑल the best. आता आपण सगळे शपथ घेतलेली आहे, प्रत्येकाने तुमच्या तुमच्या क्षमतेप्रमाणे आपण सहभाग व्हा आणि तुमच्या शाळेचे नाव रो, रोशन करा असं मी सांगून आज इथे प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा उद्घाटन झालेली आपण जाहीर करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.
आजच्या या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प सोलापूर यांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केला गेलेला प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस छब्बीस या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपविष्ट धाराशिव जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी माननीय कीर्ती किरण पुजार सर, त्याचबरोबर जिल्हा कोषागार अधिकारी धाराशिव श्रीमती अर्चना नरवडे मॅडम, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित प्रकल्प अधिकारी श्री धनंजय झाकडे, त्याचबरोबर अ, स- अ, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सगळे विस्तार अधिकारी, सगळे अ, आमचे शाळाचे सगळे मुख्याध्यापक, शिक्षक, इतर सगळे कर्तव्यरत कर्मचारी, प्रत्येकांना आजच्या या कार्यक्रमाबाबतीत मी खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित सर्व अ, अ, एकूण पाच आदिवासी शाळांचे सगळे मुलांना आजच्या या स्पर्धाकरिता त्यांना शुभेच्छा पण देऊ इच्छितो. अ, सर जसे सांगितले की आम्ही याच्या अगोदर सीईओ झाल्यानंतर अ, झाल्याच्या अगोदर आम्ही पण प्रकल्प अधिकारी होतो. अ, गडचिरोली आणि तळोदा हे दोन प्रकल्पामध्ये आम्ही प्रकल्प अधिकारी म्हणून काम केलं. पण ही तुमचे ग्राउंड पण मी आणि सर डिस्कस करत होतो की आज हे जे क्रीडांगण आहे खूप छान आहे आणि तिकडचे अ, जे जिम साहित्य तिकडे पण दिसते आणि तिकडे पण खेळण्याची साहित्य दिसते, ते पण खूप छान आहे. आणि ब- एक आम्ही आता येत असताना ही जी रस्ता, हे रस्ता दिसले, रस्त्याची कंडिशन ठीक नाही, हे आपण एकदा खात्री करा. मी डेप्टी सीओला पण सांगितले, जर ग्रामीण रस्ता असेल तर त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीमार्फत किंवा जनसुविधामार्फत आताही करू शकतो, तर ती एकदा खात्री करा. आणि जरी नंबर पडलेला रस्ता असेल तर जिल्हा परिषद मार्फत आम्ही करू शकतो, तरी तेवढं आज खात्री आपण एकदा करावी. मी डेप्टी सीओला पण बोललो, आज संध्याकाळीपर्यंत एकदा येऊन मला ते इन्फॉर्मेशन द्या, जेणेकरून त्याच्याबद्दल पुढचं काम करता येईल. ठीक आहे. आणि बाकी या ठिकाणी सगळे सन्माननीय सदस्यांना आणि अं, सगळे खेळाडूंना पुन्हा आम्ही शुभेच्छा देतो. त्याचबरोबर उपस्थित सगळे आदिवासी अ, समाजाचे सगळे प्रतिनिधी बांधव आणि उपस्थित झालेले सर्व अ, आमचे जे पत्रकार बांधव आणि त्याचबरोबर उपस्थित.
नाही, हे फोटो घ्या, मीडियाला फोटो द्यायचे खाली. राईट.
हजार एक रुपयाचे बक्षीस माननीय सुनील काळे साहेब यांच्या हस्ते जाहीर करण्यात आलेलं आहे. मैदानावरती इतरत्र फिरत असणारे खेळाडू यांनी कबड्डीच्या मैदानात उपस्थित राहून आपल्या खेळाडूंना प्रोत्साहित करायचं आहे. टाळ्या सर्व बाबीतून विद्यार्थ्यांबाबत जागरूक असणारे माननीय सुनील काळे साहेब यांच्या शाळेच्या वतीने आभार व्यक्त.